श्री स्वामी समर्थ. पुण्यामध्ये श्री मोरेश्वर उमराळे या नावाचे एक गृहस्थ राहत होते. श्री मोरेश्वर बुवा अतिशय आध्यात्मिक होते. ईश्वराचे दर्शन व्हावे हे त्यांना तळमळीने वाटत असे. ईश्वर प्राप्तीच्या प्रार्थना त्यांच्या हृदयातून सतत निघत होत्या. त्यांनी वयाच्या 25शीपासून ध्यानधारणा सुरू केली होती. दिवसामागून दिवस चालले होते. तेव्हा श्री मोरेश्वरांना कोणीतरी अक्कलकोट स्वामींच्या लीलांबद्दल सांगितले. अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष परब्रह्म सगुण रूपात अवतरल्याचे त्यांना समजले. तेव्हापासून का कुणास ठाऊक, पण स्वामींबद्दल श्री मोरेश्वरांना एक विशेष ओढ लागून राहिली. स्वामींच्या रूपाचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावे असे तळमळीने वाटू लागले. पुढे पुढे तर त्यांना स्वामी दर्शनाचा ध्यासच लागला बरं. स्वामींनी भेटावे, स्वामींचे दर्शन ह्या नयनांना व्हावे, ज्या परब्रह्माबद्दल इतके ऐकले त्याला प्रत्यक्ष बघावे, ही तळमळ त्यांची वाढतच गेली. त्यांचे घरात लक्ष लागेना, त्यांचे घरात लक्ष लागेना ना संसारात. असेच एक दिवस स्वामींचे त्यांना स्वप्नात दर्शन झाले. मग काय विचारता, त्या दिवसापासून श्री मोरेश्वर स्वामी दर्शनासाठी अक्षरशः वेडेच झाले. बस, आता स्वामी दर्शन झाल्याशिवाय अन्न पाणी घ्यायचे नाही हा दृढ संकल्प करून मोरेश्वर बुवा पत्नीस सांगून रेल्वेने अक्कलकोटला जायला निघाले. अक्कलकोट पुण्यनगरीत येताच स्वामी बाजूच्या डोंगरावर बसलेले आहेत हे त्यांना समजले. भाविक हो, तेव्हा अक्कलकोटमध्ये कडक उन्हाळा होता. इतक्या कडक उन्हात मोरेश्वर बुवांनी खरोखर पाण्याचा थेंबसुद्धा घेतला नव्हता. श्री मोरेश्वर बुवा डोंगराच्या पायथ्याशी येताच तोच इकडे डोंगरावर स्वामी बसलेले असता बोलू लागला, अरे हा किती मूर्ख आहे, अन्न पाणी वर्ज करून मला भेटायला आला आहे, बाहेर किती कडक ऊन आहे. तेथील आजूबाजूच्या सेवेकरी मंडळींना स्वामी काय बोलतायत काहीच समजत नव्हतं. स्वामी काय बोलत आहेत, कुणाशी बोलत आहेत हे त्यांच्या काहीही लक्षात येत नव्हतं. बुवा डोंगराच्या पायथ्यालाच होते. ते डोंगर चढण्यास सुरुवात करतात तर स्वामी पुन्हा बोलतात, अरे अरे बाळा, अरे दिले ना तुला मी स्वप्नात दर्शन, तरी तू इकडे येतो आहेस. पुन्हा तेथील सेवेकरी गोंधळतात. स्वामी काय पुटपुटत आहे हे कोणालाच समजत नाही. मोरेश्वर बुवा अन्न पाणी न घेता पुण्याहून अक्कलकोटला आले असतात.
त्यात डोंगर चढताना त्यांची काय अवस्था झाली असेल याची कल्पना पण करवत नाही हो. शेवटी शेवटी बुवा डोंगरावर चढून येतात. तर ज्या विभूतीने स्वप्नात आपणाला दर्शन दिले आहे त्या परमानंद परमसुखद जी कैवल्य ज्ञानाची मूर्ती आहे असे अजानुबाहू अनंत कोटी ब्रह्मांडाच्या नायकास प्रत्यक्ष बघताच आनंदाश्रू त्यांना अनावर होतात. त्यांना काहीच सुचत नाही. ते फक्त हात जोडून उभे राहतात. तोच स्वामी बोलतात, अरे बाळा, अरे बाळा, कशासाठी इतके कष्ट घेतलेस? तू मला आळवताच मी तुला स्वतः भेटायला आलो होतो ना, तुला भेटलो ना मी. तू आता लगेच घरी जा, तू आता लगेच घरी जा. अरे तुझी बायको पण अन्नपाणी त्यागून देवासमोर बसली आहे रे, आणि तू गेल्याशिवाय ती अन्नपाणी घेणार नाही. तू लगेच घरी जा, मी तुझ्या सदैव सोबत आहे. मोरेश्वर बुवास भान आल्यावर आश्चर्य वाटले आणि पत्नी उपाशी असल्याचे जरा वाईटही वाटले. हा प्रसंग बघताच तेथील भाविकांना स्वामींचा स्वतःबद्दल बोलण्याचा, पुटपुटण्याचा अर्थ समजला. पुढे श्री मोरेश्वर बुवा स्वामींची षडोपचारे पूजा करतात. तो स्वामी त्यास पितळ्याची आणि दगडावर कोरलेल्या पादुका प्रसाद म्हणून देतात आणि पुन्हा आशीर्वाद देतात. संसार करता करता पुढे तू संन्यास घेशील, हातात वीणा घेऊन हरिस्मरण करशील, तुझ्या वंशपरंपरेत श्री हरिकीर्तन अखंड राहील. त्यानंतर श्री बुवा घरी आले. त्यानंतर श्री बुवा घरी आले तर खरोखरच त्यांच्या पत्नीने अन्न पाणी त्यागले होते. हे बघून त्यास आश्चर्य वाटले आणि पत्नीस सर्व वृत्तांत सांगितला. स्वामी प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, त्यांचे आपल्यावर सतत कृपादृष्टी आहे ते याची खात्री या उभयतास पटली. आणि संसार करता करता अखंड स्वामीनाम जप करता करता बुवा स्वामी आज्ञेनुसार कीर्तन सुरू करतात. ते उत्तम कीर्तनकार म्हणून लौकिक पण कमवतात. पुढे काही दिवसांनी त्यांच्या पत्नीचे निधन होते. त्यानंतर बुवा संन्यास घेतात आणि अखंड जन्मभर स्वामीनामाचा गोडवा गातात. जय श्री स्वामी समर्थ.